बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीचे निवेदन रिपब्लिकन सेना शाखा मुखेडच्या वतीने आज तहसीलदार राजेश जाधव यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण नरबागेसह विविध राजकीय व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना, सोमनाथ सूर्यवंशी व सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना. बीड येथील सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या ही मागणी रिपब्लिकन सेना तालुका शाखा मुखेडच्या वतीने मागणी करत आहोत. कारण आता एक महिना होऊन उलटलेला आहे आणि हे कुठंतरी प्रकरण जातीयतेचं निर्माण करून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि आता या ठिकाणी विविध चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वत्र जनतेला जागृत करूनसुद्धा याच्यावर सरकार पांघरून घालण्याचं काम करण्याचं पाप करत आहे. म्हणून हे झालेलं हत्याकांडातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या उद्देशानं आम्ही आज मुखेड तालुका रिपब्लिकन सेना तालुका शाखा मुखेडच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. याच्यावर आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून मोर्चे आंदोलन करण्याचं या ठिकाणी आयोजन केलेले आहे. म्हणून बीड येथील सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी राहील.